देव दिसे ठाई ठाई, भक्तीन भक्तापायी, सुखालाही आलाया हो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे pandharpur. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. येत्या बुधवारी म्हणजे 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. या दिवशी आपण उपवास कसा करावा, तसेच भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कोणती कामे करावी की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील नांदेल, तसेच माता लक्ष्मीचा वास देखील होईल. तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये की ज्यामुळे आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागणार नाही आणि व्रताचे आपल्याला फळ देखील मिळेल. तर याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. pandharpur चा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी pandharpur आत शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची, देहूहून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन pandharpur आत येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व व्रतांचे तेज एकवटलेले असते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडासा आवळ्याचा रस टाकायचा आहे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात असे म्हणतात. आवळ्याचा रस जर उपलब्ध नसेल तर तुम्ही आवळ्याची पाने टाकू शकता किंवा तुम्ही थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या एकादशीच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, चिमूटभर हळद आणि आवळ्याचा रस हा टाकायचा आहे.
तर आता आपण अंघोळ झाल्यावरती या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. किंवा तुम्ही सफेद रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा जो काही गडद निळा रंग आहे त्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू नये, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असते तेव्हा आपण तो रंग परिधान करत नाही. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करत असतो, कारण की तुळशीपत्राशिवाय पूजा ही पूर्ण ठरत नाही. तसेच भगवान विष्णू ही तुळशीपत्राशिवाय प्रसाद ग्रहण करत नाही असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला जे काही तुळशीपत्र तोडायचे आहे ते अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवावे. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र तोडायचे नाही, तसेच कोणत्याही झाडाची फांदी, पाने, फुले देखील तोडायचे नाही. मग अगदी तुम्हाला भगवान विष्णूंना फुले जरी अर्पण करायची असतील तरी पण ती फुले आपण अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. आता मग तुम्ही म्हणशाल की शेतकरी हा तर गुरांना चारा काढतो, पण ते त्याच्या उपजीविकेचं साधन आहे. पण आपण या दिवशी कोणत्याही झाडाची हत्या करायची नाही. अगदी तुम्ही तुळशीच्या झाडाखाली जे काही पाने पडलेले आहे त्यामधील एक तुळशीपत्र घेतलं आणि ते स्वच्छ धुवून मग ते अर्पण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी तुळशीपत्र हे तोडायचं नाही. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण केस नखे देखील कापायचे नाही. अगदी छोट्या मुलांचे देखील आपण या दिवशी केस नखे हे कापू नये. या दिवशी पापी लोकांच्या इथे जेवण करू नये. आता पापी लोक म्हणजे कोणते, तर एखादी व्यक्ती असते की आपल्याला माहीत असते ही की वाईट कृत्य करत असते, इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असते, तर अशा व्यक्तीच्या संगतीत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही. तसेच या व्यक्तीच्या घरचं अन्न देखील ग्रहण करायचं नाही. आपण जर या दोन गोष्टी केल्या तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. जरी आपल्या मनात त्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट विचार नाही, पण आपण नुसते त्या व्यक्तीच्या घरी जेवण जरी केले तरी पण आपण पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या दिवशी आपण शक्यतो तरी कुणाच्याही इथे जेवण हे चुकूनही करायचे नाही. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरातील काही वस्तू या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये प्रथम वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील झाडू. झाडू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि जर आपण आपल्या घरातील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरामधील लक्ष्मी माता ही निघून जात असते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच ज्या काही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग तांदूळ असतील तर तांदूळ देखील आपल्याला या दिवशी कुणालाही द्यायचे नाही. तसेच तांदळाचे सेवन या दिवशी अगदी सकाळी देखील करायचे नाही आणि संध्याकाळी देखील करू नये.
तसेच अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी देखील आपल्याला भात हा ग्रहण करायचा नाही. आता आषाढी एकादशी आहे म्हटल्यावरती कुठे जर कार्यक्रम असला, मग वाढदिवस असला किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असला तर त्या ठिकाणी आपण काही वस्तू या घेऊन जायच्या नाही. मग त्यामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती असो किंवा दुसरं काही देवाचा फोटो असो, ते आपल्याला चुकूनही घेऊन जायचं नाही. ज्या काही देवतेंच्या संबंधित वस्तू आहे, मग अगदी तामण असेल, गडवा असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची अगदी मूर्ती जरी असली तरी पण या वस्तू आपल्याला चुकूनही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. अगदी तुमची जवळची बहीण असो किंवा सख्खा भाऊ असो तरी पण आपण या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामधीलच माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच ज्या काही म्हणजे सात घोड्यांचा फोटो असेल किंवा जी काही रोपे असतात जी माता लक्ष्मी स्वरूप असतात, मग तुळशी मातेचं झाड असेल किंवा दुसरं मनी प्लांट असेल तर ही झाडे देखील आपण कुणालाही द्यायची नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामधील धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि त्याचा विपरीत परिणाम हा आपल्यावरती देखील होत असतो. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही काहीतरी खायला द्या किंवा अन्नदान करा किंवा एखादा ग्लास भरून पाणी द्या, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.